अजितदादांच्या निधनादिवशीच मंत्रालयात फाईलवर सह्या, राज्यभरातून संताप होताच मुख्यमंत्र्यांकडून स्थगिती. राज्याचे कर्तबगार नेते तथा माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अकाली निधनानं महाराष्ट्रावर शोककळा पसरली होती. बारामती येथील विमान दुर्घटनेत अजित पवार यांच्यासह 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या अपघातानंतर देशातील वरिष्ठ नेत्यांसह महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह सर्वसामान्य कार्यकर्त्यांपर्यंत सर्वांनी शोक व्यक्त केला. मात्र अजितदादांच्या अपघाती निधनादिवशीच मंत्रालयात अत्यंत लाजिरवाणी घटना घडल्याचं समोर आलंय. अजितदादांनी थांबवून ठेवलेल्या काही फाईल्सवर सुमारे 4 वाजताच्या सुमारास सह्या करण्यात आल्याचं प्रकरण उघडकीस आलं होतं. आता या प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गंभीर दखल घेतली आहे. अजितदादांच्या निधनाच्या दिवशी अल्पसंख्याक विकास विभागानं 75 शाळांना परस्परपणे अल्पसंख्याक दर्जाचं प्रमाणपत्र वाटप केल्याचं प्रकरण समोर आल्यानंतर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून प्रकरणाची गंभीर दखल घेण्यात आली आहे. तसेच संबंधित प्रमाणपत्रास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून स्थगिती देण्यात आली आहे. या प्रकरणाची संपूर्ण उच्चस्तरीय अधिकाऱ्यांकडून चौकशी करा आणि दोषींवर कारवाई करा असे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत, अशी विश्वसनीय सूत्रांची माहिती आहे. अजित पवार यांच्या निधनानंतर राज्य सरकारनं 3 दिवसांचा शासकीय दुखवटा जाहीर केला होता. राज्यात शासकीय दुखवट्याचं वातावरण असतानाच अल्पसंख्याक विभागाकडून अवघ्या 4 दिवसात तब्बल 75 शिक्षण संस्थांना अल्पसंख्याक दर्जाचे प्रमाणपत्र देण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणावरून विरोधकांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनीही तीव्र संताप व्यक्त करत थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला. हे नेमकं कोणाच्या इशाऱ्यावर केलं, याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जबाबदार आहेत की अजून कुणी आहे हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे. अजितदादा खमके व्यक्तिमत्व होते. प्रशासनावर त्यांची मजबूत पकड होती. त्यांच्या निधनातून सावरण्याआधीच असं कृत्य झालं असेल तर याची संपूर्ण जबाबदारी देवेंद्र फडणवीस यांनी स्वीकारली पाहिजे. दोषींवर तत्काळ कारवाई झाली पाहिजे. टाळूवरचं लोणी खाणं ही म्हण इथं लागू पडते. त्यामुळे या घटनेचा आणि सरकारचा आम्ही निषेध करतो, असं हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.